नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या? आज आपण आपला शिवण क्लासचा चौथा दिवस आहे. तर छान सपोर्ट करताय तुम्ही, थोडंसं चांगलं आलेलं आहे. तर त्यावरती आपण बघा पुढे व्हिडिओ बघ बनवतोय की चौथा दिवस आहे आजचा, आणि त्यामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की ब्लाऊजमध्ये आपण जेव्हा आपण ब्लाऊज कट करतो तर त्या ब्लाऊजसाठी आपण योग्य प्रकारे शोल्डर किती घ्यायचं, कोणत्या साईजसाठी व मुंडा किती घ्यायचा, गळा रुंदी किती घ्यायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यानुसार आपण फोटक्स ब्लाऊज कट करू शकतो, कटोरी करू शकतो आणि प्रिन्सेस कट. अशा पद्धतीने जर चार्टनुसार जर आपण कटिंग केली तर वरती मी त्यानुसारच ब्लाऊज शिवते आणि परफेक्ट बसतात ब्लाऊज. तर तुम्ही नक्की त्या पद्धतीने ट्राय करा. मी जो चार्ट दाखवते तो तुम्ही व्यवस्थित असा लिहून घ्या आणि त्यानंतर पुढे आपण उद्या फोर टक्स ब्लाऊजची कटिंग पुढच्या क्लासमध्ये एक दिवस आड आपले हे क्लास येतात. तर जर तुमचा चांगला सपोर्ट आला तर आपण दररोज सुद्धा व्हिडिओ टाकू, परंतु बाकीची पण कामं आहेत तर त्यानुसार आपल्याला थोडंसं नियोजन करावं लागतं. तर फोर टक्स ब्लाऊजसाठी आपण पुढचा जो व्हिडिओ आहे तो फोर टक्स ब्लाऊजवरती घेणार आहोत. आता मी तुम्हाला ब्लाऊजचे चार्ट दाखवणार आहे, तो तुम्ही व्यवस्थित शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि व्यवस्थित तसा तो चार्ट तुम्ही लिहून घ्या, मी तुमच्याशी तो शेअर करते. इथे पहा आपली ही जी साईज दिलेली आहे मी या बाजूला, इथे शोल्डर, इथे गळा रुंदी आणि इथे मुंडा, अशा प्रकारे आपण हा चार्ट तयार केलेला आहे. किंवा या चार्टनुसार मी जे ब्लाऊज शिवते जे पण तर ते खूप छान असे बसतात आणि व्यवस्थित फिटिंगला काहीही प्रॉब्लेम येत नाही. तर तुम्ही सुद्धा नक्कीच अशा पद्धतीने ह्या जो चार्ट आहे तो लिहून घ्या. आता अठ्ठावीस साईज पासून आपलं हे जे शोल्डर, गळा रुंदी आणि मुंडा हे आपलं सुरू होतं. नॉर्मल सर्वात छोटी साईज ही ब्लाऊज मध्ये अठ्ठावीस साईज असते. तर या साईज ह्या ज्या साईज आहेत त्या सर्व ब्लाऊज साठी सेमच असतात. कटोरी, प्रिन्सेस कट, फोर टक्स अशा प्रकारे जे पण आपण ब्लाऊज पॅटर्न शिवतो त्यामध्ये साईज हे सेमच असतात. तर त्यासाठी आपल्याला शोल्डर, गळा रुंदी आणि मुंडा हा सुद्धा सेमच घ्यायचा आहे, त्यात काहीही वेगळं येत नाही. फक्त आपल्याला काय करायचं आहे की आपण बोटनेक वगैरे ब्लाऊज असतात तेव्हाच फक्त आपल्याला वेगळं त्यामध्ये माप असतं, तर ते आपण पुढे पाहूया. इथे साईज अठ्ठावीस घेतलेली आहे, तर शोल्डर बघा इथे पाच इंच घ्यायचं आपल्याला, गळा रुंदी सव्वा दोन इंच आणि मुंडा हा पाच इंच घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तीस साईजसाठी पाच इंच शोल्डर, गळा रुंदी सव्वा दोन इंच, साडेपाच इंच मुंडा, इथे मुंडा वाढलेला आहे. आणि त्यानंतर बघा खाली बघा बत्तीस साईजसाठी सव्वा पाच इंच शोल्डर, सव्वा दोन इंच गळा रुंदी घ्यायची आणि पावणे सहाचा मुंडा घ्यायचा आपल्याला. चौतीस साईजसाठी साडेपाच शोल्डर, अडीच इंचाचा गळा रुंदी आणि सहा इंचाचा मुंडा.
छत्तीस साईजसाठी सुद्धा साडेपाच इंच, चौतीस आणि छत्तीसचं माप हे दोन्ही सेम असतं, म्हणजे दोन्ही सेमच आहे बघा इथे. तुम्हाला आता सुरुवातीला एवढं समजत नाही ते, तेव्हा आपण काय करायचं, व्यवस्थित वहीमध्ये लिहून घ्यायचं. साईजचा चार्ट सुरुवातीला आपल्याला फक्त लिहून घ्यायचा आहे. एक वही करा आणि त्यामध्ये हे लिहून घ्या. बाकीचे जे जे माप असतात ते सुद्धा मी तुम्हाला लिहून व्यवस्थित देणार आहे. पुढे जे पण आपण शिवण क्लासमध्ये करतो आणि ते आपण लिहून कसे देतात त्या पद्धतीने आपण करूया, म्हणजे कसं शिकून गेल्यानंतर विसरणार नाही नंतर. आता अडतीस साईजसाठी साडेपाच इंच शोल्डर, गळा रुंदी अडीच इंच आहे आणि सहा पॉईंट पाच इंच म्हणजे साडेसहा इंच मुंडा आहे. आणि चाळीस साईजसाठी शोल्डर साडेपाच इंच, गळा रुंदी अडीच इंच आणि साडेसहा इंच मुंडा. त्यानंतर बेचाळीस साठी साडेपाच इंच शोल्डर, अडीच इंच गळा रुंदी आणि साडेसहा इंच मुंडा आहे आपला. त्यानंतर खाली बघा चव्वेचाळीस साईज, चव्वेचाळीस साठी साडेपाच इंच शोल्डर, गळा रुंदी अडीच इंच, साडेसहा इंच मुंडा. शेहेचाळीस साठी साडेपाच इंच शोल्डर, अडीच इंच गळा रुंदी आणि पावणे सात इंच मुंडा आपण इथे घेतलेला आहे. अठ्ठेचाळीस साईज साठी बघा शोल्डर वाढलेला आहे. शोल्डर आपण लक्ष म्हणजे असं आपण कॉमन लक्षात ठेवायचं की इथे बघा चौतीस साईज पासून शेहेचाळीस साईज पर्यंत शोल्डर आपल्याला साडेपाचच घ्यायचं, शेहेचाळीस पर्यंत अजिबात वाढवायचं नाही. जेव्हा अठ्ठेचाळीस साईजला आहे तेव्हा आपल्याला पावणे सहा इंच करायचं, शोल्डरमध्ये जास्त डिफरन्स येत नाही, हे आपण लक्षात ठेवायचं. आता त्यानंतर गळा रुंदी अडीच इंच, गळा रुंदी तर जवळजवळ बघा चौतीस साईज पासून लक्ष दिलं तर आपण अठ्ठेचाळीस पर्यंत अडीचच गळा रुंदी ठेवायची. ह्या अठ्ठावीस इथे अठ्ठावीस ते पंचवीस सॉरी बत्तीस अठ्ठावीस ते बत्तीस साईज पर्यंत आपण सव्वा दोन इंच गळा रुंदी घेतलेली आहे. आणि त्यानंतर इथे बघा पावणे सात इंच मुंडा आपण इथे घेतलेला आहे या दोन्ही साईज साठी. ठीक आहे, तर हा जो चार्ट आहे याचा व्यवस्थित असा एखादा स्क्रीनशॉट काढून घ्या तुम्ही किंवा लिहून घ्या. आता लिहायला जमलं तर लिहून घ्या, सोपं आहे. व्हिडिओ नंतर पहा आणि बघा यानुसार तुम्ही कटिंग करा. मी आता पण जेवढे पण ब्लाऊज शिवते याच चार्टनुसार शिवते आणि कोणाला काही थोडंफार साईजनुसार बॉडीनुसार आपल्याला थोडेफार मेजरमेंटमध्ये चेंजेस करावे लागतात, तर ते आपण पुढे पाहणार आहोत. तसं तुम्हाला काही अडचण येत असेल तर प्लीज कमेंट करा आणि यामध्ये तुम्हाला काही मिस झालंय का ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. नक्कीच आपण त्याच्यावरती सुद्धा परत व्हिडिओ बनवूया, कारण सर्वांना आपल्याला पुढे घेऊन जायचंय. ज्या आपल्या ताई घरी बसून शिकण्याचा प्रयत्न करतायत तर त्यांना किंवा ज्या शिकल्यात त्यांना काही प्रॉब्लेम असेल त्यांनी सुद्धा हा क्लास जॉईन करा. शंभर टक्के मी गॅरंटी देते तुम्हाला, तुम्ही जर सपोर्ट केला तर प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक डिटेल मी तुम्हाला एकदम बारकाईने शिकवण्याचा प्रयत्न करेन आणि तुम्ही ते शिकाल. तुम्ही जे कराल त्याचे फोटो सुद्धा तुम्ही मला शेअर करू शकता किंवा कमेंट तरी प्लीज करत चला. आणि समजतंय का नाही हे तरी मला समजलं पाहिजे, आणि जर समजत असेल तर आपल्याला पुढे जायला, आणि जर नसेल समजत तर आपण त्या, त्यावरती अजून डिटेलमध्ये अजून बारकाईने मी तुम्हाला नक्की शिकवण्याचा प्रयत्न करेन. तर हे, हे जे काही आपण आज पाहिलेलं आहे त्याच्यावरती प्लीज ट्राय करा आणि हे फक्त लिहून घ्या. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण या चार्टनुसारच आपल्याला कटिंग वगैरे शिकायची आहे. ठीक आहे, तर हा जो व्हिडिओ आहे तो पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.